वरचे व्हिडिओ तुम्ही पाहताच. तर प्लीज मित्रांनो, व्हिडिओ कशा प्रकारचे होतात, चांगले असतील तर कमेंट करून सांगा, लाईक करून सांगा. तर हा लाईव्ह व्हिडिओ करण्याचा उद्देश हाच आहे की आमचे व्हिडिओ लोकांपर्यंत जात आहेत का नाही, किती लोक पाहत आहेत आणि या व्हिडिओला किती प्रस प्रतिसाद मिळतो आहे, हे हे पाहण्यासाठीच आम्ही मी हा व्हिडिओ केला आहे. तर मित्रांनो, तुमचा प्रतिसाद खूप गरजेचा आहे आणि तुम्हाला ज्या पद्धतीने व्हिडिओचे कंटेंट किंवा व्हिडिओ पाहिजेत Comedy, त्या पद्धतीचे जरा तुम्ही सूचना द्या. तर यासाठीच हा व्हिडिओ केला आहे. तर ठीक आहे, धन्यवाद. जरा गडबडच होते बोलायला. मग कोण आहे लाईव्ह बघतो. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मित्रांनो. आमच्या व्हिडिओमध्ये काही म्हणजे तुम्हाला व्हिडिओ आवडत नसतील तरी सांगा, आम्ही त्यामध्ये चेंज करू. तर तुमचा प्रतिसाद खूप गरजेचा आहे. आम्ही व्हिडिओ करून जवळजवळ एक दोन वर्ष झाले व्हिडिओ करतोय, पण पाहिजे असा लोकांचा प्रतिसाद मिळत नाही. तर आता आम्ही पण थोडे वे व्हिडिओचे पूर्ण म्हणजे पब्लिकेशन जा करतोय. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. तुमचा सपोर्ट ठेवा, आम्हाला सांगा तुम्हाला कशा पद्धतीचे व्हिडिओ बघायला आवडतात, त्या पद्धतीचे व्हिडिओ बनवण्याचा आम्ही प्रयत्न करू. तुमचा सपोर्ट महत्त्वाचा आहे. बऱ्याच दिवसांनी लाईव्ह व्हिडिओ केला आहे आणि लाईव्ह व्हिडिओ करण्याचा म्हणजे तुम्हाला कशा पद्धतीचे व्हिडिओ हवेत, कशा पद्धतीचे व्हिडिओ बनवल्यानंतर तुम्हाला त्यामधून बघण्यायोग्य असं वाटतील, तर कृपा करून सांगा. तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, तुमच्या सपोर्टविना माझं चॅनल ग्रो होणार नाही. त्यामुळं जे माझे सबस्क्रायबर फॉलोअर्स आहेत त्या सर्वांना मी कोटी कोटी धन्यवाद देतो.
Thank you so much जे माझ्याशी लाईव्ह जोडलेले आहेत. तर मित्रांनो, तुमच्या सपोर्ट ठेवा. तुमच्या सपोर्टशिवाय आमचे व्हिडिओ ग्रीप घेऊ शकत नाहीत. काही सजेशन असतील तरी द्या. रोजच्या रोज डेली असं कंटिन्यू व्हिडिओ करायला आम्हाला जमत नाही. कामातून वेळ काढून मग ते व्हिडिओ करावं लागतात. तरी जो वेळ मिळेल त्यामध्ये आम्ही जास्तीत जास्त चांगल्या परफॉर्मन्सनी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करतो. तर तुमचा सपोर्ट ठेवा. तर अवश्य सांगा तुम्हाला कशा पद्धतीचे व्हिडिओ बघण्यासाठी आवडतील, म्हणजे आमचे Comedy व्हिडिओ कशा पद्धतीचे असावेत आणि ते तुम्हाला बघण्यासाठी आवडतील तर सांगा, जरूर सांगा. थोडा वेळ, जास्त वेळ मी हा लाईव्ह व्हिडिओ ठेवला आहे आणि त्यामुळे मला थोडं बोलताना जरा वेगळं पण वाटतंय, समजून घ्या मित्रांनो. ठीक आहे, धन्यवाद. असाच सपोर्ट ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.